आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
साकोली तालुक्यातील खैरी वलमाझरी येथे समाधान शिबिराचे आयोजन अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला करण्यात आले. ह्या शिबिराला प्रमुख उपस्थिती भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी doctor Sanjay Kolte, S D O madam Manisha Dandge, साकोलीचे तहसीलदार निलेश कदम, B D O Pundalik Jadhav, वलमाझरीचे सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे, ग्रामपंचायतचे संपूर्ण सदस्य तसेच संपूर्ण गावकऱ्यांनी सहभाग घेतला होता. ह्या शिबिरामध्ये अनेक योजनाविषयी माहिती देण्यात आली, तसेच घरकुलांचे पट्टे वाटप करण्यात आले. डॉक्टर संजय कोलते यांनी गावकऱ्यांना अनेक योजनाविषयी माहिती सांगितली, तसेच एस डी ओ मॅडम यांनी सुद्धा गावकऱ्यांना मार्गदर्शन केले.
ग्रामपंचायत खैरी वलमाझरी अ, यांनी आयोजित केलेल्या समाधान शिबिराला अ, मी उपस्थित राहिलो. अ, महसूल विभागाचे प्रांताधिकारी, तहसीलदार, तालुका आरोग्य अधिकारी, उपअधीक्षक भूमी अभिलेख, अ, ग्राम पंचायत समितीचे सर्व अधिकारी या सर्वांनी मिळून या समाधान शिबिरामध्ये आपापल्या विभागाद्वारे दिल्या जाणाऱ्या सुविधांचं अ, शासन आपल्या दारीच्या स्वरूपामध्ये अ, ग्राम पातळीवर ह्या सुविधा सर्व ग्रामस्थांसाठी उपलब्ध करून दिल्या आणि या शिबिराच्या माध्यमातून जी काही ग्रामस्थांचे प्रलंबित कामं असतील ते अ, सोडवण्यासाठी किंवा अडचणी सोडवण्यासाठी एक अ, सकारात्मक अशी मदत या कार्यक्रमाच्या स्वरूपातून झालेली आहे. ग्रामपंचायत खैरी वलमाझरी हे यांनी आतापर्यंत स्वच्छतेच्या अ, बाबतीत आणि सुंदर ग्राम अ, च्या बाबतीमध्ये पारितोषिके पटकावलेली आहेत. ग्रामपंचायत जलसंधारण असेल, वृक्ष लागवड, कचऱ्याचं अ, वर्गीकरण आणि विल्हेवाट आणि एकंदरीतच पर्यावरणपूरक असे उपक्रम ही ग्रामपंचायत राबवत आहे आणि त्यांचे जे प्रयत्न आहेत त्यांना आणखीन अ, मदत कशी करता येईल त्या दृष्टीने अ, प्रशासनाचे सर्व विभाग त्यांना मदत करतील असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.
मी पुरुषोत्तम गणेशराम रुखमोडे, सरपंच, गट ग्रामपंचायत खैरी वलमाझरी. आज आमच्या ह्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शासनाचा समाधान शिबिराचे या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे आणि ह्या शिबिराद्वारे जे स्वामित्व योजना आहे सरकारची, त्याद्वारे अधिकार अभिलेखांचे वाटप या ठिकाणी करण्यात आले. त्याचबरोबर ॲग्रोटेक कॅम्पसुद्धा या ठिकाणी घेण्यात आला. ॲग्रोटेक कॅम्पमध्ये शेतकऱ्यांची जी फार्मर I D, विविध जे योजना असतात शेतीसाठी, त्या योजना ह्या फार्मर I डीशी पूर्णत्वास नेल्या जाणार नाही. ह्या फार्मर I डीचा सुद्धा या ठिकाणी कॅम्प या ठिकाणी घेण्यात आला. त्याचबरोबर रमाई, सबरी, प्रधानमंत्री आवास योजना, घरकुलांचा सुद्धा नोंदीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. त्याचबरोबर राशन कार्ड असोत किंवा शासनाच्या विविध योजना, caste valid caste certificate, domicile यांसारख्या विविध योजनांचा एकत्रित असा कॅम्प ह्या ठिकाणी घेण्यात आला. म्हणजे नागरिकांना वेगवेगळ्या कामानिमित्त वारंवार तहसीलच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जावे लागत होते, पण ह्या ठिकाणी एकत्रच कॅम्प घेतल्यामुळे सर्वांचा एकत्रच ह्या ठिकाणी समाधान ह्या समाधान कॅम्पामार्फत करण्यात आला.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.